पैकी या ठिकाणी दोन्ही संघ वॉर्मअप करताना मैदानात. या ठिकाणी थोड्याच वेळात पंच टॉस उडवतील. राकेश भाऊ घुले बोपखेल संघ विरुद्ध धनेश्वर संघ चिंचवड, दोन्ही पुण्याचे नावाजलेले संघ या ठिकाणी मैदानात. गोनवडीकरांना आणि पंचक्रोशीतल्या प्रेक्षकांना एक पर्वणी. या राकेश भाऊ घुले संघात प्रो कबड्डी स्टार विशाल भाऊ ताटे आपलं कौशल्य दाखवणार आहेत. महिलांपैकी कुणाला जेवायचं असेल तर आपण पाठीमागे भोजन कक्षात जाऊन त्याचा लाभ घ्यावा. जेवण तयार आहे. चला, दोन्ही संघाचे कर्णधार राकेश भाऊ घुले संघ बोपखेल आणि धनेश्वर चिंचवड, दोन्ही संघाच्या कर्णधारांनी टॉस उडवण्यासाठी या ठिकाणी रेफरी सोबत यायचे. बोपखेल संघाची राईड आणि उत्कृष्ट अशी राईड आणि 2 गुण मिळवताना बोपखेल संघाने 2 गुणांची कमाई पहिल्याच रेड मध्ये केलेली आहे. पहिलीच रेड.
आता या राईडला अजय काळे यांच्याकडनं 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
बोनस पॉईंट मिळतोय तो चिंचवड संघाला. दुसरी राईड राकेश भाऊ घुले संघाची, बोपखेल संघाची.
हा डॅशचा प्रयत्न अयशस्वी. 2 मिनिटं पंच आपला निर्णय घेतील. खेळाडूंनी सहकार्य करायचे, रेफरी निर्णय घेतील.
ज्या ग्रामस्थांना जेवण करायचं असेल त्यांनी पाठीमागे जेवण चालू आहे तरी त्याचा लाभ घ्यायचा आहे. सर्वांना विनंती आहे, महिला मंडळ त्याचप्रमाणे पुरुष मंडळ, आपणास विनंती आहे की या ठिकाणी पाठीमागे भोजनाची व्यवस्था चालू आहे तरी आपण जेवण करून पुढील सामन्यांचा आनंद घ्यायचा आणि जेवण करून आपण बाकीच्या कार्यकर्त्यांना देखील आपण
माईक बंद हो, माईक. हॅलो सर, माईक बंद हो एक मिनिट. पंचांचा निर्णय आलेला आहे.
कसं होतं?
चिंचवड संघाचा रायडर
नाही, इथं दोघं ऑपरेटर असते. 5 मिनिटं बसा तिकडे, पलीकडे बसा.
लाईनमन आपण उभं राहायचे मध्ये,
प्रो कबड्डी स्टार
मध्ये उभे राहा लाईनमन सेंटरला.
बसा तुम्ही. मला काही याचं कॉल करायला.
आणि प्रो कबड्डी स्टार विशाल भाऊ या ठिकाणी राईड करताना धनेश चिंचवड रायडर मैदानात. एक गुण मिळवला तो चिंचवड संघाने. गुणफलक 3-2. अतिशय अतितटीचा सामना. बोपखेल संघाचा रायडर बदल आले. पंचांचा निर्णय अंतिम राहील, कोणताही गुण नाही.
खेळाडूंनी खबरदारी घ्यायची, कुठल्याही अपशब्दाचा वापर होणार नाही याची दक्षता घ्यायची.
पुढील रायडर चिंचवड संघाचा आणि पकडण्याचा अयशस्वी प्रयत्न बोपखेल संघाचा. एक गुण मिळतोय तो चिंचवड धनेश्वर संघात. आणि फर्स्ट टाइम आउट चिंचवड संघाचा फर्स्ट टाइम आउट. आणि गुणफलक होतोय तो 3-3 बरोबरी.
धर्मराज गिरवली संघ व्यवस्थापक माईकशी संपर्क साधा. धर्मराज संघ गिरवली पार्क दौंड आपण माईकशी संपर्क साधायचा आहे. पार्क दौंड.
पहिला टाइम आउट समाप्त होताना पंचांची घोषणा 3-3 गुणफलक बरोबर.
पहिला पुकार श्री गणेश वडगाव सहानी धर्मराज संघ गिरवली आपल्याला खेळण्यासाठी पहिला पुकार. यानंतर आपला सामना होईल, आपण ताबडतोब किट करायला जायचंय. श्री गणेश वडगाव सहानी धर्मराज संघ गिरवली.
चढाई करताना
प्रदीप शिंदे सामनाधिकारी आपण पंचकक्षामध्ये यायचे. प्रदीप शिंदे.
आणि उत्कृष्ट अशी चढाई या ठिकाणी प्रमोद शांताराम दौंड आपण माईकशी संपर्क साधायचा आहे. प्रमोद शांताराम दौंड पुढील चढाई चिंचवड संघाचा खेळाडू. उत्कृष्ट अशी आणि विशाल भाऊंना स्पर्श झालाय. विशाल ताटे बाद. 1 पॉईंट धनेश्वर संघ चिंचवड. पुढील चढाई बोपखेल संघाचा खेळाडू.
हो सर, सर, हो सर, सर.
चालू असलेला सामना राकेश भाऊ घुले वर्सेस धनेश्वर संघ चिंचवड. बोनस गुणासाठी प्रयत्न यशस्वी. चढाई धनेश्वर चिंचवड संघाचा खेळाडू. पाहूया अतिशय सावध चढाई आणि प्रयत्न पाहूया. 2 गुण मिळत आहे त्या धनेश्वर चिंचवड संघास. अतिशय उत्कृष्ट अशी राईड. पुढील राईड, पुढील चढाई राकेश भाऊ घुले.
येतंय का? येतंय ना बरं, पळालेलं बिळालेलं.
हे पहा, महिलांना आणि ग्रामस्थांना विनंती आहे, नंतर कोणी वाढणार नाही, आपण कृपा करून जेवण करून घ्या. नंतर कोणी वाढणार नाही, कारण त्यांना पण सामने बघायचे आहेत. एक 15 मिनिटात वाढणं बंद करणार आहेत. चला, सर्व जमलेले आहेत, कृपा करून आपल्याला विनंती, आपण अन्नप्रसाद ग्रहण करा.
हॅलो, अतिशय उत्कृष्टपणे लाईनमॅन म्हणून काम पाहत आहेत प्रसाद मंडलिक, सागरभाऊ दौंड, संकेत दौंड आणि आमचे अजय काळे अतिशय उत्कृष्ट नजरेने या ठिकाणी लाईनमॅन म्हणून काम करत आहेत.
चला चला चला.
त्यांच्यासाठी एकदा सर्वांनी टाळ्या वाजवायच्या.
हॅलो, श्री गणेश वडगाव सहानी धर्मराज संघ गिरवली आपल्याला खेळण्यासाठी दुसरा पुकार. हा सामना संपल्याबरोबर आपण आपले संघ घेऊन मैदान द्यायचे.
राकेश भाऊ घुले या संघातील
वर्सुबाई सेवा मंडळ वडगाव सहानी हा सामना संपल्यावर आपला संघ मैदानात घेऊन यायचे. वर्सुबाई वडगाव सहानी.
राकेश भाऊ घुले या संघातील प्रतिनिधींनी आपले बक्षीस या ठिकाणी घेऊन जायचे आहे थोड्या वेळाने.
या ठिकाणी फर्स्ट हाफ नंतर गुणफलक होतोय तो धनेश्वर चिंचवड संघाचे 6 गुण आणि राकेश भाऊ घुले संघ बोपखेल यांचे 4 गुण. अतिशय अतितटीचा फक्त 2 गुणांचा फरक आणि सेकंड हाफला होतोय प्रारंभ. या ठिकाणी
नवजीवन कबड्डी संघ दिघी फ्युचर स्पोर्ट क्लब शिक्रापूर आपल्याला खेळण्यासाठी पहिला पुकार. फ्युचर स्पोर्ट क्लब संघनायक अथवा जबाबदार व्यक्ती माईकशी संपर्क साधा. फ्युचर स्पोर्ट क्लब आपल्याला 5 मिनिटाचा वेळ देण्यात आहे. 5 मिनिटांमध्ये आपण संपर्क साधायचा आहे, अन्यथा आपला संघ या स्पर्धेत उपस्थित नाही असं समजून पुढील संघास पुढे वाटचाल दिली जाईल. Future sport club Shikrapur.
Bopkhel संघाचे 3 खेळाडू उरले. पाहूया ही चढाई, चिंचवड संघाचा रायडर चढाई करताना
किती वाजली वापस? आपले काय बातमी इकडे जाणार आहे. जेवायचं आपलं चालू झालं. मला सेट करून द्या. काय करता सेट?
आणि उत्कृष्ट असा पकड, तिने खेळाडूंनी उत्कृष्ट अशी पकड केलेली आहे. बोपखेल संघाच्या खेळाडूंची अतिशय उत्कृष्ट पकड. 2-3 तरुण मंडळ
सर हा कॅमेरा आहे, थोडं लक्ष द्या
2-3 तरुण मुलांनी या ठिकाणी वाढण्यासाठी मदतीला जायचंय, विनंती आहे. एक गुण मिळतो तो बोपखेल संघास. पुढील रायडर
सर. हो सर,
चिंचवड संघाचा आतमध्ये 3 खेळाडू.
इकडे घ्या, नाही तर इकडे घ्या. हा परात जा.
बोपखेल संघाचे. पाहूया शेवटचे 5 मिनिट बाकी. 7-6 गुणफलक. चिंचवड संघाचा खेळाडू चढाई करतात.
100 वर्ष झाले आता. आता नाही काही. हा शेवट आता.
चालू असलेला सामना राकेश भाऊ घुले स्पोर्ट्स बोपखेल तसेच धनेश्वर संघ चिंचवड.
काय नाही, भाकरी लय दिवस खाले नाही.
पुढील चढाई टाइम आउट. चिंचवड संघाचा टाइम आउट. आणि या ठिकाणी गुणफलक अतिशय अतितटीचा 7-6, एकच गुणाचा फरक.
जेवण नाही पाय बी
चला टाइम आउट समाप्त. फक्त एकच गुणाचा फरक. Do or die, do or die. या चढाईमध्ये चढाई करणारा खेळाडू गुण प्राप्त करणं अनिवार्य. पाहूया काय होतंय. आणि उत्कृष्ट असं बदललं त्या चढाईपटूचं आणि एक गुण मिळवताना चिंचवड संघ. Do or die, do or die रे. आणि एक गुण मिळवताना चिंचवड संघ. एकच खेळाडू शिल्लक बोपखेलचा. पाहूया आणि लोन चढतंय. 3 पॉईंट मिळतात त्या धनेश्वर चिंचवड संघात. अशा प्रकारे 12 गुणांची कमाई केली आहे चिंचवड संघाने आणि बोपखेल संघाचे 6 पॉईंट होत आहेत. पाहूया शेवटचे काही मिनिटच बाकी आणि अतिशय उत्कंठावर्धक चाललेला सामना.
हॅलो, कुठं आलाय?
या ठिकाणी आमच्या गोनवडी गावचे पुढील चढाई प्रो कबड्डीपटू विशाल ताटे आणि अतिशय चपळतेने एक गुण मिळवताना बोनस प्लस 1 असे 2 गुण मिळवताना विशाल भाऊ ताटे. पुढील चढाई बोपखेल संघ, माफ करा चिंचवड संघ.
शेवटचे 3 मिनिट बाकी. अतितटीचा चाललेला सामना 12-8. हा उत्कृष्ट असा चौडा, अशी पकड फुले संघाची. विशाल भाऊ ताटे पुन्हा राईड करतात. पंच काय निर्णय देत आहेत? पंच काय निर्णय देत आहेत? Tackle point, tackle point Chinchwad संघाचा टॅकल पॉइंट. पुढील राईड चिंचवड संघाची.
डाऊन करायची
कट ना.
डोकं कट झालं.
हा, डाऊन हात मेन स्लिपला जातो.
शेवटचे 2 मिनिट आणि चढाई करताना बोपखेल संघाचा खेळाडू. बघूया काय करता आपल्या संघासाठी. आणि एक गुण मिळवलेला आहे. पुढील खेळाडू चिंचवडचा चढाईसाठी तयार. Time out. Rakesh भाऊ घुले संघाने या ठिकाणी टाइम आउट घेतलेला आहे. या ठिकाणी आमचे गोनवडी गावचे भूषण कामगार आयुक्त महाराष्ट्र राज्य श्री रविराज साहेब इळवे या ठिकाणी कबड्डीचा आनंद घेताना
त्यांची बॅग, आपली बॅग नाही, त्यांच्या बॅग मध्ये का चार्जर का?
आणि उत्कृष्ट अशी पकड चिंचवड संघाची एक गुण मिळवताना डॅश दिलेला आहे. Third raid do or die, do or die मिळवणे क्रमप्राप्त. वेळ वाया घालवताना चिंचवडचा रायडर पाहूया. आणि बोनससाठी प्रयत्न केला आणि उत्कृष्ट अशी पकड नाही आणि विशाल भाऊ ताटेंनी एक गुण मिळवला आपल्या संघासाठी. पुढील चढाई चिंचवड संघाचे.
Sir centre line, sir centre line.
अतिशय अतिशय लढत 14-12, फक्त 2 गुणांचा फरक. आणि उत्कृष्ट असे 2 गुण मिळवलेले आहेत चिंचवड संघाने. उत्कृष्ट अशी राईड. जेवण झाल्यानंतर आपापल्या पत्रावळ्या ज्याने त्याने उचलायच्या आहेत.
वरसुबाई वडगाव सहानी सचिन भाऊ दोडके आपण मैदानामध्ये यायचे. श्री गणेश वडगाव सहानी धर्मराज गिरवली आपल्याला खेळण्यासाठी तिसरा व अंतिम पुकार, आपण मैदानाच्या जवळ येऊन थांबायचे. श्री गणेश वडगाव सहानी धर्मराज संघ गिरवली.
आणि या ठिकाणी धनेश्वर संघ चिंचवड 4 गुणांनी विजय झालेला आहे. आपला हार्दिक अभिनंदन. सामना झालेल्या खेळाडूंनी आपण जेवण करून घ्यायचंय.
नवजीवन कबड्डी संघ दिघी फ्युचर.